जय हिंद मित्रांनो. बऱ्याच दिवसांनी मी लेक्चर घेत आहे या ठिकाणी. एक छोटीशी माहिती देणं खूप गरजेचं होतं. आपण अकॅडमी संगमनेरला बांधल्यामुळं बऱ्याच छोट्या मोठ्या कामात मी वर्षभर गुंतलो होतो. आता थोडा रिलॅक्स झालो. आता भरती पण प्रक्रिया पण सुरू झाली आहे. म्हटलं आपण आता आपले विद्यार्थ्यांना गायडन्सचे लेक्चर सुरू करावेत. तर मित्रांनो, एकदम महत्त्वाचा मुद्दा सध्या खूप चर्चेला जात आहे. एक आरक्षणासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिलेला आहे आणि बरंच विद्यार्थ्यांमध्ये कन्फ्युजन होतं की नक्की काय निकाल आहे हा, सर हे काय भानगड आहे, काय बदल होणार आहे याच्यामधून, आपल्या पोलीस भरतीमध्ये बदल होणार आहे की नाही. आता हा निकाल जो दिलेला आहे तो यूपीएससी, केंद्र सरकारच्या परीक्षा, रेल्वेच्या परीक्षा, बँकेच्या परीक्षा या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिला आहे. आधी आपण निकाल समजून घेऊ. निकाल असा आहे सर्वोच्च न्यायालयाचा, एक प्रकरण समजून घ्या आधी. एक कर्नाटकमधलं प्रकरण आहे. कर्नाटकमध्ये एक दोन विद्यार्थी यूपीएससीच्या परीक्षेला बसले होते वन विभागाच्या. एकाचं नाव होतं जी किरण, तो होता SC कॅटेगरीतला आणि दुसरा होता अँटोनी, तो होता ओपन कॅटेगरीतला. जी किरण SC कॅटेगरीतला, अँटनी ओपन कॅटेगरीतला होता. आता या दोघांनी प्रिलिम परीक्षा दिली. प्रिलिम परीक्षेमध्ये ओपनचा कट ऑफ काहीतरी लागला 267 लागला ओपनचा आणि यामध्ये जी किरणला पडले होते 247 मार्क. जी किरण SC कॅटेगरीचा आहे आणि दुसरा अँटनी जो होता तो ओपन कॅटेगरीचा आहे. ह्या अँटनीला काहीतरी 277-70 मार्क पडले त्याला काहीतरी, म्हणजे ओपनचं मेरिट 267ला क्लोज झालं होतं प्रिलिमचं आणि अँटनीला 267पेक्षा जास्त मार्क होते, परंतु जी किरण जो SC कॅटेगरीचा होता त्याला 267पेक्षा कमी मार्क होते. थोडं कन्फ्यूज होऊ नका, क्लिअर करतो. जी किरण SC कॅटेगरीचा आहे, त्याला 267पेक्षा कमी मार्क, तो 247 मार्कांनी त्याच्या कॅटेगरीतून प्रिलिम त्यांनी क्लिअर केली. आणि दुसरा जो होता अँटोनी, त्यांनी ओपनमधून, म्हणजे ओपनमधून त्यांनी प्रिलिम क्लिअर केली, त्याला 267पेक्षा जास्त मार्क होते. आता इथपर्यंत तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल नक्की हे आरक्षणासंदर्भातील गडबड होती. इथे इथपर्यंत सगळं व्यवस्थित चाललं होतं. त्यानंतर दोघांनी मुख्य परीक्षा दिली.
आता मुख्य परीक्षेमध्ये जरा वेगळंच झालं. हा जो जी किरण आहे याने ऑल इंडिया रँक काढली 19 रँक काढली आणि हा जो दुसरा जो होता अँटनी यांनी काढली रँक काहीतरी 37वी रँक काढली. म्हणजे प्रिलिममध्ये जी किरण कॅटेगरी प्रिलिमच्या पूर्वपरीक्षेमध्ये तो कॅटेगरीच्या जोरावर तो पूर्वपरीक्षा पास करून मुख्य परीक्षेला गेला आणि अँटोनी जो होता तो जास्त मार्क होते तो ओपनमधून परत ओपनमध्येच गेला. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर. आता हे सगळं इथपर्यंत काही वाद नव्हता त्या दोघांमध्ये. वाद सुरू झाला. आता हे ज्यावेळी परीक्षा पास होतात केंद्र सरकार त्यांना कॅडर दिलं जातं. आता ह्या कॅडरमध्ये एक त्याला म्हणतात जनरल इन्सायडर जागा म्हणतात त्याला. जनरल इन्सायडर जागेचं जेव्हा जेव्हा वेळ आली त्यावेळी कर्नाटकमध्ये एकच जागा होती जनरल इन्सायडरची आणि ती जागा आरक्षित होती जनरल कॅटेगरीसाठी. आता या दोघांनी अर्थ दावा ठोकला असेल त्या जागेसाठी, दोघांचा प्रयत्न असेल कर्नाटक कॅडर मिळवण्यासाठी. आता इथपर्यंत पण क्लिअर होतं, ते काही विशेष नव्हतं. पण केंद्र सरकारने जेव्हा ही लिस्ट समोर आली, दोघांची नावं समोर आली, त्यावेळी त्यांनी पाहिलं की जी किरण SC कॅटेगरीचा होता आणि SC कॅटेगरीचा होता आणि तो कॅटेगरीत तो मेरिटमध्ये जरी टॉपर आला म्हणजे 19 रँकने आला तर त्याला कॅटेगरी होती म्हणून त्याला तमिळनाडू कॅडर दिलं. आणि दुसरा अँटनी होता तो जनरल कॅटेगरीत होता म्हणून जनरलची जागा असल्यामुळं त्याला कर्नाटकमध्ये त्याला त्याला देऊन टाकली नियुक्ती. आता जी किरणचं म्हणणं असं झालं, यार मी तर टॉपर आलो, माझी तर रँक याच्यापेक्षा जास्त आहे आणि मला त्याच्यामुळे जनरल कॅटेगरीत मला धरावं, म्हणून तो गेला कर्नाटक उच्च न्यायालयामध्ये. त्या ठिकाणी कर्नाटक उच्च न्यायालयाने अर्थातच जी जी काही सिस्टीम आहे त्यानुसार समानतेच्या याच्यानुसार त्याला निर्णय त्याच्या बाजूने निकाल देऊन टाकला. कोणाचा? जी किरणच्या बाजूने, जो SC कॅटेगरीचा होता. आता अँटोनी दुखावला गेला. अँटोनी सर्वोच्च न्यायालयात गेला. 2013चं प्रकरण. सर्वोच्च न्यायालयात गेल्यानंतर त्या ठिकाणी हा निकाल सर्वोच्च न्यायालय पलटवला. आता या ठिकाणी अँटोनीचं म्हणणं असं होतं की बुवा ही परीक्षा आम्ही दोघांनी पास केले, ठीक आहे, दोघंही नोकरी करत असेल आता. पण अँटोनीचं म्हणणं असं होतं की याने म्हणजे जी किरणने या आधीच कॅटेगरीचा फायदा उठवलेला आहे. त्यांनी आता मी अरे तुरे नको करायला, या मोठे अधिकारी आहेत दोघं पण, ठीक आहे, चुकून झालं असेल माझ्याकडनं. ह्या दोघांनी म्हणजे यांनी म्हणजे जी किरण यांनी ऑलरेडी कॅटेगरीचा फायदा उठवलेला आहे प्रिलिम्स पास करताना, आणि मी मात्र दोन्ही वेळा जनरल कॅटेगरीतूनच पास झालो. त्यामुळे जनरल कॅटेगरी जागा असल्यामुळं मलाच या ठिकाणी द्यावं. आणि सर्वोच्च न्यायालयाने हा निकाल त्यांचा मान्य केला अँटोनी यांचा, आणि त्यांना कर्नाटक उच्च न्यायालयाचा निर्णय त्यांनी फिरवला आणि अँटोनीच्या बाजूने निकाल दिला. आता याच्या आधी असं प्रकरण घडलं होतं राजस्थानमध्ये. त्या ठिकाणी 2756 जागांची कनिष्ठ लिपिक, कनिष्ठ न्यायिक सहाय्यक आणि लिपिकची परीक्षा झाली होती. ही पण परीक्षा दोन टप्प्यामध्ये होती. आपण पोलीस भरतीकडे वळतोय हळूहळू. आपल्या इथं काय बदल होऊ शकतात हे आपण चेक करायचे. अजून महाराष्ट्र शासनाने काही परिपत्रक दिलेलं नाहीये, फक्त होऊ शकतात असं म्हटलंय मी. त्याच्यामध्ये नाही तर कमेंटमध्ये चालू होऊन जाईल, असं काय होईल का, तसं काय होईल का, होईल का नाही होईल हा गव्हर्नमेंटचा भाग आहे, मी काय गव्हर्नमेंट नाहीये. आता 2756 जागांची एक परीक्षा झाली होती कनिष्ठ न्यायिक सहाय्यक आणि लिपिकची. आता याच्यामध्ये काय झालं, त्यावेळच्या सिस्टीमनुसार 2023च्या राजस्थान सरकारच्या सिस्टीमनुसार या ठिकाणी त्यांनी जनरल कॅटेगरी जनरल कॅटेगरीत पास केली, SC, OBC, EWS किंवा इतर ज्या काही कॅटेगरी आहेत त्यांची त्यांच्या कॅटेगरीत पास करून टाकले. आता प्रॉब्लेम असा झाला की त्या ठिकाणचे जे SC, OBC आणि इतर जे होते हे गेले राजस्थान उच्च न्यायालयामध्ये आणि त्या ठिकाणी जाऊन ते म्हणाले, अरे ह्याच कसं काय होईल? म्हणजे असा प्रॉब्लेम झाला होता की SC, OBC आणि EWS यांचं मेरिट जे आहे प्रिलिम्समध्ये, पहिल्या परीक्षेमध्ये, लेखी परीक्षेमध्ये, हे जनरल कॅटेगरीपेक्षा पण जास्त होतं. म्हणजे इमॅजिन करा की पोलीस भरतीच्या संदर्भात 50 मार्काचं ग्राउंड आहे या ठिकाणी आणि त्यांनी प्रत्येक कॅटेगरीनुसार मेरिट लावलं. ओपनचं मेरिट लागलं समजा 35चं आणि SC, OBC आणि इतर कॅटेगरीचं मेरिट लागलं 43चं. अर्थातच ओपन कॅटेगरी 35 पास झाले आणि ह्याच्यामध्ये जे मुलं 43 किंवा 42 किंवा 41 पाडून सुद्धा फेल झाले, पण ओपनचं मेरिट लागलं होतं 35ला. त्यामुळं अर्थातच राजस्थानला तसाच गोंधळ झाला. असा एकदा गोंधळ झालाय पोलीस भरतीमध्ये, परत नंतर मेरिट लिस्ट लावलेले आहेत. काही ठिकाणी मागच्या 24ला पण असा गोंधळ झाला होता, एका ठिकाणी नाव घेणे योग्य नाहीये, परत त्यांनी मेरिट लावलं. असं गोंधळ बरेच अधिकारी करतात, ती जरा क्रिटिकल गोष्ट आहे, असं अर्थात त्यांची चूक नाहीये, कारण की काही उच्च न्यायालयाचे निकाल वेगळे, काही सर्वोच्च न्यायालयाचे निकाल वेगळे, त्यामुळं हे गोंधळ होऊ शकतात.
आपल्याकडे जी सिस्टीम आहे तीच सिस्टीम आहे सध्या चालू आणि त्या सिस्टीमनीच मेरिट लागतं. ह्यात काही उच्च न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयाने बदल काही केलेला नाही. जी सिस्टीम आपल्याकडे पोलीस भरतीला चालू तीच सिस्टीम चालू आहे. फक्त बदल एक सांगतो तर थोडे थोडे सांगतो बदल. आता हे 2756 मुलं होते. SC, OBC, EWSचं मेरिट जास्त लागलं आणि ओपनचं मेरिट कमी लागलं. मग हे लोक उच्च न्यायालयात गेले. उच्च न्यायालयात सांगितलं नाही नाही हे योग्य नाही आहे, त्यांना तुम्हाला ओपनच्या जागांमध्ये घ्यावं लागेल ज्यांचं मेरिट जास्त आहे, कारण की त्यांना पुढच्या परीक्षेला बोलवलंच नाही. ज्यांना मार्क ओपन कॅटेगरी जास्त जास्त मार्क असूनही त्यांना दुसऱ्या जागेसाठी त्यांना टायपिंग टेस्टसाठी बोलवलंच नाही. मग राजस्थान न्यायालयाने निकाल दिला, नाही नाही यांना घ्यावं लागेल म्हणे तुम्हाला ओपन कॅटेगरीमध्ये, असं तुम्हाला करता येणार नाही, चुकीचं आहे. राजस्थान उच्च न्यायालयाचा निकाल परत सर्वोच्च न्यायालयाने जसाच्या तसा ठेवलेला आहे. परत मी सांगतो, जसा तसा ठेवलेला आहे. म्हणजे जो ओपन कॅटेगरीत पास होणार आहे, जो ओपन कॅटेगरीपेक्षा मेरिटपेक्षा जास्त मार्क पाडणार आहे त्याला ओपन कॅटेगरीत घ्यावंच लागणार आहे. इथून पुढं पण तसंच राहणार आहे. बदल एक छोटासा होणार आहे, तो आता सांगतो मी तुम्हाला. आता ह्या निकालामध्ये न्यायालयाने काय म्हटले की जी किरण जो होता, या जी किरणनी प्रिलिमच्या परीक्षेमध्ये त्याच्या SC कॅटेगरीच्या आरक्षणाचा लाभ आधीच घेऊन ठेवलेला आहे. पण कर्नाटक न्यायालयामध्ये जी किरणने असं सिद्ध करून दाखवलं की पूर्वपरीक्षा जी असते UPSCची, याचा अंतिम मेरिटमध्ये कुठेही त्या मार्कांना ग्राह्य धरलं जात नाही, त्यामुळं हा अँटोनी यांनी केलेला दावा चुकीचा आहे. त्यामुळे कर्नाटक उच्च न्यायालयाने तो दावा ग्राह्य धरला आणि त्याच्या बाजूने निकाल दिला. कोणा? जी किरण यांच्या बाजूने निकाल दिला. पण उच्च न्यायालयाने असं म्हटलं आहे की तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये आरक्षणाचा फायदा घेऊन तुम्ही प्रिलिम्स पास केली, त्यामुळे मेन्सला तुम्ही जरी त्यांच्यापेक्षा जास्त टॉप मेरिटला आले असले तरी पण तुमचा दावा मी ग्राह्य धरणार नाही. आता आपण पोलीस भरतीकडे वळू. जरा व्हिडिओ जास्त लेंदी होते, समजून सांगणं खूप क्रिटिकली. मी 2-3 तास बऱ्याच बातम्या पाहत होतो, तेव्हा मला थोडंसं हे समजलं मला. आता पोलीस भरतीमध्ये समजा राज्य सरकारने हा निर्णय स्वीकारायचा ठरवलं तर प्रॉब्लेम असा होईल. आपल्याकडे भरपूर कॅटेगरी आहेत, तर ते मी 4 कॅटेगऱ्या ग्राह्य धरतो, म्हणजे इतर कॅटेगरींचा मी विषय या ठिकाणी घेत नाही, खूप लेंदी होऊन जाईल व्हिडिओ. आपण असं समजू की बाबा पोलीस भरतीला ह्या 4 कॅटेगरी काय होऊ शकतं. ओपन कॅटेगरी एक आहे, OBC, SC, ST ह्या आणि ECBC अशा 4 कॅटेगरी आपण डोक्यात ठेवू, 5 कॅटेगरी डोक्यात ठेवू आपण. आता इथे 2 टप्पे येतात. पहिल्या टप्प्यामध्ये ग्राउंड होतं, ग्राउंड अर्थातच सगळे ग्राउंडला उतरणार. आता समजा आपण 2 कॅटेगरींचा विचार करू, इथं ओपन आणि OBCचा.
आता समजा ओबीसीच्या एका मुलाला 45 मार्क पडले आणि ओपनमध्ये फॉर्म भरलेल्या मुलांना समजा 43 मार्क पडले, तर 43ला ओपनचा कट ऑफ क्लोज झाला. ओबीसीच्या ह्या मुलाला 45 मार्क आहे. अर्थातच पहिल्या टप्प्यामध्ये तो ओपनच्या कॅटेगरीमध्ये जाणार. म्हणजे यात काही बदल झालेला नाही, पूर्वी जसं आहे तसंच झालेलं आहे. दुसरा मुलगा ओबीसीचा आहे, त्याच्या बाबतीत वेगळा प्रॉब्लेम झाला. त्याला पडले 39 मार्क. अर्थात तो ओपनमध्ये गेला नाही, तो कुठं पास झाला? ओबीसीमध्ये पास झाला. ओबीसीचं मेरिट असं समजू आपण 38ला क्लोज झालं, ओपनचं 43ला, ओबीसीचा 38ला क्लोज झालं. आता ओबीसीचा एक 45 पडले, त्याला अर्थातच 38पेक्षा जास्त मार्क आहे आणि ओपन कॅटेगरीच्या जे 43ला क्लोज झाले त्याच्यापेक्षा 2 मार्क जास्त आहे, तो गेला ओबीसीमध्ये, आपलं ओपन कॅटेगरीमध्ये. आता ह्या ओबीसीवाल्याला पडले किती? 38 मार्क पडले असं समजू आपण, 37 मार्क पडले. हा 37 मार्क पडले, हा राहिला असं समजून घ्या, राहिला. आता हा राहिला, परंतु ओबीसीच्या मेरिटमध्ये तो बसला. ओबीसीचा 38 क्लोज झाला, हा ओबीसीच्या मेरिटमध्ये बसला. आता ह्या विद्यार्थ्यांनी काय घेतलेला आहे? ओबीसी आरक्षणाचा फायदा ऑलरेडी घेतलेला आहे पहिल्या स्टेजमध्ये. फायनल मेरिट लागलं, हा 37 वाला विद्यार्थ्याला पडले, समजा आपण असं इमॅजिन करू, त्याला पडले 93 मार्क, त्याची टोटल झाली 130. आणि 45 ज्याला गुण होते त्याला पडले 85 मार्क, त्याची टोटल झाली 130. दोघांची टोटल झाली 130 130. इथपर्यंत समजलं तुम्हाला? समजलं असेल. आता हा ओपनचं कट ऑफ लागला असं इमॅजिन करू 128, 128 लागला. हा जो 130 वाला जो आहे ना, जो ओपन कॅटेगरीतच पहिल्यांदा पास झाला, तो दोघंही ओबीसीचे आहेत. जो त्यांनी ग्राउंडमध्ये ओपन कॅटेगरी पास झाला त्याला मात्र ओपन कॅटेगरीतच धरला जाणार. पण दुसऱ्याला 130 मार्क असूनही त्यांनी पहिल्यांदा मैदानीमध्ये आरक्षणाचा फायदा घेतला होता, म्हणून त्याला ओबीसीच्या विद्यार्थ्यांबरोबर कॉम्पिटिशन करावे लागेल. आता बदल काय होणार या ठिकाणी? समजा दोघांना 130 130 पडले, हा ओपनमध्ये होऊन गेला, पण ओबीसीमध्ये 2 जागा होत्या आणि 2 जागांसाठी इतरही मुलं होते, त्यांनी 132 32 मार्क काढले, त्यांचं झालं सिलेक्शन. 130 वाला ओपनच्या पेक्षा जास्त मेरिट काढूनही तो वेटिंगला राहिला. सिंपल आणि सोपं. जर आपल्याकडे तसं लागू झालं तर अशा पद्धतीने हे मेरिट बदलणार आहेत.
म्हणजे तुमची लेखी किती चांगली असू दे, तुम्हाला ग्राउंडला कमी मार्क पडले, तुम्ही कॅटेगरीचा फायदा घेऊन पुढच्या टप्प्यावर गेले तर तुम्हाला कॅटेगरीतच धरलं जाईल. तुमचं ग्राउंड चांगलं आहे, ठीक आहे, थोडी लेखी कमी आहे आणि तुम्ही दुसऱ्या टप्प्यात ओपन कॅटेगरीतूनच गेले तर तुम्हाला ओपन कॅटेगरीचाही फायदा होईल आणि कॅटेगरीचाही फायदा होईल. अशा पद्धतीने हे सगळं त्यांनी न्यायालयाने माननीय न्यायालयाने निकाल दिलेला आहे. आणखी सुस्पष्टता लवकरच येईल. आपलं महाराष्ट्र शासन हे स्वीकारतं की नाही, शक्यतो स्वीकारावं लागेल ही सगळी प्रोसिजर. याचं कारण असं आहे की ह्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा आधार घेऊन कालांतराने जेव्हा परत ह्या वर्षाच्या मेरिट लिस्ट लागणार आहे, लागतील, त्यावेळी याचा फायदा घेऊन बरेच जण कोर्टात जातील आणि दाखवतील उच्च सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय आहे, असं असं मेरिट लावा, भरपूर गोंधळ उडेल. तेव्हा राज्य सरकारला अशा पद्धतीने हे लागू करावं लागेल असं मला वाटते. तर आता भरती ऑलरेडी डिक्लेअर झालेली आहे, तेव्हा राज्य शासन याचा फायदा घेऊन सांगू शकतं की नाही नाही, आता हा आपली भरती ऑलरेडी डिक्लेअर झाली, फॉर्म भरून झालेले आहे, हे लागू होणार नाही. शेवटी हा पुढचा भाग आहे. आता बरेच जण या निर्णयाविरोधात जातील. आता सर्वोच्च निर्णय म्हणजे सर्वोच्च न्यायाच्या निर्णयाविरोधात जाणार नाही, पण राज्य सरकारचा जो निकाल लागणार आहे त्याच्या निर्णयाच्या विरोधात, म्हणजे जो काही राज्य सरकार ह्या पोलीस भरतीनंतर मेरिट लिस्ट लावणार आहे त्याच्या निर्णयाविरोधात जाऊ शकतात. तो पुढचा भाग आहे. माझं काम फक्त तुम्हाला हा निकाल समजून सांगणं होतं. तर धन्यवाद मित्रांनो. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढं मी जरा ॲक्टिव्ह राहीलच, कारण की आता ह्या वर्षीचं मेरिट किती लागेल, कसं लागेल याचा मी एक अंदाज तुम्हाला देणार आहे. म्हणजे किती मार्क तुम्हाला क्रॅक करायचे आहे याचा एक अंदाज तुम्हाला ह्या पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील आणि डायरेक्ट चॅनलला व्हिजिट पण करत जा. इतर कंटेंट मी द्यायचा तुम्हाला प्रयत्न करेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.